Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राज्याच्या विकासाला नवी चालना देणारे महाराष्ट्रातील हे मोठे प्रकल्प. महाराष्ट्र राज्याच्या चौफेर आर्थिक विकासासाठी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक निर्णय घेतले, अनेक प्रकल्पांची अंमलबजावणी केली. आपला भारत देश हा जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला असून आपला महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने जोमाने वाटचाल करीत आहे. महाराष्ट्राला देशाच्या प्रगतीचे इंजिन मानले जाते. महाराष्ट्रातील उद्योगधंदे, बहरलेले सेवा क्षेत्र देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात भर घालीत असते. त्यामुळे महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांना प्रचंड गती देणे आणि पायाभूत सुविधांचे प्रकल्प वेगाने पूर्ण करून घेणे ही सरकारची जबाबदारी असते. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार या बाबतीत सरस ठरले आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हा त्रिकोण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा प्रदेश आहे. उद्योगधंदे, चित्रपटसृष्टी, बाजारपेठा, IT कंपन्या, सेवा क्षेत्रातील कंपन्या यामुळे चार शहरांना विशेष महत्त्व आहे. या चारही शहरांची लोकसंख्या आणि भौगोलिक विस्तार झपाट्याने वाढत चालला आहे. त्यामुळेच येथील पायाभूत सुविधा अधिक भक्कम करणे आणि नव्या पायाभूत सुविधा त्यांच्याशी जोडून घेणे अनिवार्य बनले आहे. एकनाथ शिंदे यांनी जातीनिशी लक्ष घालून येथील विविध प्रकल्पांकडे आणि त्यांच्या पूर्ततेकडे भर दिला आहे. महामुंबई हा महत्त्वाचा परिसर पालघर जिल्ह्यात वाढवणे, येथे महत्त्वाकांक्षी बंदर उभारण्यासाठी केंद्र सरकारची नुकतीच मान्यता मिळाली आहे. सुमारे 76,000 कोटी रुपये खर्चून बांधले जाणारे हे बंदर जगातील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक असणार आहे. नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ 2025च्या डिसेंबर महिन्यात कार्यरत होणार आहे. हवाई दलाच्या लढाऊ विमानाचे लँडिंग या विमानतळाच्या धावपट्टीवर नुकतेच करण्यात आले. त्यामुळे हे विमानतळ लवकरात लवकर कार्यान्वित होण्याचे स्पष्ट निर्माण झाले आहे. पुण्याहून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडण्यासाठी कळंबोली सर्कलचा 770 कोटी रुपये खर्च करून विकास करण्यात येणार आहे. अटल सेतूमुळे मुंबई आणि महामुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार करणे शक्य झाले आहे.
नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.